दादा, परत एकदा आता सीएनजीच्या पैशांमध्ये वाढ झालेली आहे. याआधी निवडणुकीच्या पूर्वी पण झालं होतं आणि आता ही दुसऱ्यांदा वाढ सुरू झालेली आहे. काय सांगाल याबद्दल?
बघा, आता रिक्षा चालक हा हातावरती म्हणजे जगणारा माणूस आहे, म्हणजे जसा तो रिक्षावर जाईल तसं तो कमवणार. आता एवढी महागाई झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सीएनजीचा रेट पण वाढलेला आहे, म्हणजे सारखंच काही ना काही वाढत आहेत. एकीकडे लाडक्या बहिणीचे पैसे देतात आणि एकीकडनं म्हणजे बहिणीला पैसे देतात आणि दाजीकडनं काढून घेतात. अशी परिस्थिती म्हणजे चालू आहे. म्हणजे रिक्षावाल्यांचं पेट्रोल आणि ह्याच्यात काही म्हणजे त्यांनी फरकच ठेवलेला नाही आहे.
बरं, एकंदरीत मला सांगा, 1 रुपये 10 पैशांनी एकंदरीत पूर्ण वाढ झालेली आहे. काय फरक पडतो का दादा, म्हणजे एवढ्या पैशाचाही?
फरक म्हणजे फरक पडतोच ना. आता आम्हाला म्हणजे जे पैसे मिळणार आहे ते आम्हाला कमी मिळणार, आमचं भाडं पण वाढलं पाहिजे आणि CNG वाढलं तर भाडं पण वाढलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
अच्छा, बरं, एकंदरीत आता तुमच्यासोबत जे प्रवासी जे प्रवास करतात, तुम्ही ज्यांना घेता, तर यावर त्यांचाही काही परिणाम पडतो का तुम्हाला या भाडेवाढमुळं?
सर्वसामान्य ऐका ना, सर्वसामान्य रिक्षात जे बसणारे सर्वसामान्य आहेत. कारमध्ये बसणारा तो रिचच माणूस असतो. रिक्षामध्ये ज्या म्हणजे रोज रस्त्यावरचा माणूस आहे, ज्याला खरी गरज आहे तोच फिरतो. मग त्याचे पैसे वाढले तर त्याच्या बी खिशाला कात्री बसणारच आहे ना.
बरं दादा, तुम्ही काय सांगाल की एकंदरीत आता ही परत ही दुसऱ्यांदा ही वाढ झालेली आहे, काय वाटतं याबद्दल?
सरकारने ना मग रिक्षाचे मीटरचे बी पैसे वाढवून द्यावं. सीएनजीचे वाढवले तसे दर, पेट्रोल आणि CNG दर दोन्ही एकत्र झालेले आहेत, तेच लेवलला पडतं आहे. पेट्रोल बी 100 104 रुपये लिटर आहे आणि हा बी 90-91 रुपये लिटर झाला आहे. आणि आम्हाला ह्याला ऑइल वेगळं लागतं आणि गॅस वेगळा लागतो, त्यामुळं आम्हाला बी त्याच भावात झालेलं आहे. आणि यांनी मीटरचा दर तरी वाढवून द्यावा.
अच्छा, बरं, एकंदरीत आता ही वाढती महागाई यावर काय सांगाल, म्हणजे एकंदरीत मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
हां, आम्हाला मीटरचा दर वाढवून त्यांनी द्यावे. CNG जसे पैसे वाढले तसे मीटरचा बी दर वाढवावे, कारण की आम्हालाही महागाईला सामना करायला होत नाही.
अच्छा.